नमस्कार. आज आपण एका खूप परिचित पण तितक्याच खोल मंत्रावर बोलणार आहोत, ओम नमः शिवाय. म्हणजे आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यात असं दिसतंय की हा फक्त एक जप नाहीये, तर यात शिवाचं एक संपूर्ण तत्वज्ञान आणि आंतरिक शक्ती आहे असं म्हणतात.
बरोबर. हो, आणि आपला उद्देश फक्त माहिती देणं नाहीये, तर त्या मंत्रामागचा जो सखोल अर्थ आहे आणि आपल्यासाठी म्हणजे मानसिक शांततेसाठी वगैरे त्याचं काय महत्त्व असू शकतं, यावर थोडं आपण बोलूया.
हम्म
एक नवीन दृष्टी मिळू शकते यातून.
नक्कीच. चला तर मग एका साध्या वाटणाऱ्या पण अ, विचार करायला लावणाऱ्या गोष्टीने सुरुवात करूया का?
हो, चालेल.
तर एका गावात म्हणे एक वृद्ध ब्राह्मण होते. रोज न चुकता शिवमंदिरात जायचे आणि फक्त ओम नमः शिवाय म्हणायचे.
अच्छा.
काही मागायचे नाहीत कधी. पण गंमत म्हणजे हळूहळू गावातल्या लोकांच्या अडचणी कमी व्हायला लागल्या, आजारी बरे व्हायला लागले असं म्हणतात. कसं शक्य आहे हे? थोडं आश्चर्य वाटतं नाही?
हो, ही गोष्ट लगेच एका महत्वाच्या मुद्द्याकडे आपलं लक्ष वेधते बघ. म्हणजे ते ब्राह्मण काही मागत नव्हते, तरी त्यांच्या साधनेचा परिणाम इतरांवर होतोय.
बरोबर.
हे कदाचित काय म्हणतात त्याला, त्यांची ती निस्वार्थ वृत्ती असेल आणि कर्मातली शुद्धता.
हा, निस्वार्थ.
गीते ज्याला आपण निष्काम कर्म म्हणतो ना, त्याचाच हा एक प्रकार म्हणायला हरकत नाही, जिथे फळाची अपेक्षा नाही, फक्त भक्ती किंवा कर्तव्य.
हो हो अगदी बरोबर. आणि मग एका तरुणानं त्यांना विचारलं की हे कसं काय होतंय, तेव्हा त्यांनी जे उत्तर दिलं ना ते खूप महत्वाचं आहे.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले, अरे शिवाला काही मागायचं नसतं, त्याचं नावच पुरेसं आहे. आणि त्यांनी त्या मंत्राचा अर्थ पण सांगितला म्हणे की हा आत्मशुद्धीचा, त्यागाचा मार्ग आहे. आपण जरा शब्दांकडे बघूया का? ओम नमः शिवाय.
नक्कीच. ओम तर आपल्याला माहीतच आहे, ब्रह्मांडाचा नाद, मूळ ध्वनी. पण नमः या शब्दावर थोडं थांबूया.
हा.
सरळ अर्थ ते नमन करणं, आदर व्यक्त करणं. पण काही जण याचा अर्थ न मम असाही घेतात.
न मम म्हणजे?
माझं नाही. म्हणजे बघा, यात फक्त नम्रता नाहीये, तर अहंकाराचा त्याग आहे, अनासक्तीची भावना आहे.
अरे वा. न मम, माझं नाही, ही तर खूपच वेगळी आणि खोल दृष्टी आहे. म्हणजे प्रत्येक जपावेळी आपण हे माझं नाही असं म्हणून स्वतःला त्या विराट शक्तीसमोर समर्पित करतोय.
अगदी अगदी. आणि मग येतो शब्द शिवाय, म्हणजे साक्षात शिव, ती कल्याणकारी मंगलमयी शक्ती.
बरोबर.
पण इथे शिवाचं स्वरूप पण लक्षात घ्यायला हवं. शिव म्हणजे फक्त शांत ध्यानस्थ योगी नाहीये.
हां, तो रुद्र पण आहे.
बरोबर. तो संहारक तांडव करणारा रुद्रपण आहे. तो निर्मिती आणि विनाश या दोन्ही टोकांचं प्रतीक आहे. शिवाय म्हणताना आपण फक्त त्याच्या शांत रूपाला नाही, तर त्याच्या त्या समग्र रूपाला, जे कधीकधी भयावह पण वाटू शकतं,
त्यालाही स्वीकारतो आणि शरण जातो. अच्छा, म्हणजे जीवनातल्या सुखदुःखासारख्या गोष्टींना स्वीकारण्याची ही एक तयारीच आहे म्हणायचं.
हो हो हो. म्हणजे हा मंत्र आपल्याला त्या द्वंद्वांच्या पलीकडे बघायला शिकवतो असं म्हणता येईल.
आणि याच संदर्भात तो पंचमहाभूतांचा उल्लेख पण येतो ना?
हो हो पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश. असं मानलं जातं की या मंत्राच्या उच्चारणाने किंवा ध्यानाने शरीरातल्या आणि वातावरणातल्या या पंचतत्वांमध्ये संतुलन येतं.
त्यामागे कदाचित अं, ध्वनी आणि कंपनांचं शास्त्र असू शकतं. म्हणजे प्रत्येक अक्षराच्या उच्चारात विशिष्ट कंपनं असतात, व्हायब्रेशन्स, जी शरीरातल्या ऊर्जा केंद्रांवर म्हणजे चक्रांवर आणि पर्यायाने त्या पंचतत्वांवर परिणाम करतात असं काही अभ्यासक मानतात.
हां. अच्छा.
आणि म्हणूनच मग मानसिक शांती, भावनिक स्थिरता, आरोग्यावर चांगला परिणाम दिसतो असं म्हटलं जातं. विशेषतः श्रावण महिन्यात शिवाचं तत्व अधिक जागृत असतं असं मानतात, त्यामुळे मग या काळात जपाचं महत्त्व जास्त सांगतात.
पण शेवटी या सगळ्याच्या मुळाशी काय? तर त्या कथेतल्या ब्राह्मणासारखी खरी मनापासूनची भक्ती महत्वाची आहे असं दिसतंय. म्हणजे किती वेळ जप केला, काय काय उपचार केले, यापेक्षा कोणत्या भावनेने केलं हे शिव पाहतो असं म्हटलं जातं.
अगदी. अगदी बरोबर. आणि त्या कथेच्या शेवटी तो तरुण पण जप सुरू करतो ना ब्राह्मणाच्या सांगण्यावरून, तेव्हा त्याच्यात पण बदल होतो.
हो.
त्याचा अहंकार कमी होतो, त्याला आंतरिक शांतता मिळते. म्हणजे समर्पण आणि खरी भक्ती फक्त बाहेरची परिस्थिती नाही बदलत,
तर आतून बदलते माणसाला.
बरोबर, आपल्या व्यक्तिमत्वातच बदल घडतो. तो ब्राह्मणाचा शेवटचा विचार खूप महत्वाचा वाटतो. शिव फक्त पाहतो कोण त्याचं खरं नाम घेतंय. तो ज्याच्या हृदयात बसतो त्याचं जीवन स्वतःचं स्वरूप होऊन जातं. म्हणजे साधक आणि साध्य एकरूप होतात.
थोडक्यात सांगायचं तर ओम नमः शिवाय हा केवळ एक धार्मिक मंत्र नाहीये, तर तो अहंकार कमी करून, कर्मात शुद्धता आणून, जीवनातले जे चढ उतार आहेत ते स्वीकारायला शिकवून, पंचमहाभूतांचं संतुलन साधून आपल्याला आपल्या अंतर्मनाशी जोडणारा एक शक्तिशाली मार्ग आहे.
आणि शिवाचं ते रूप, त्याग, करुणा, निर्मिती आणि संहार यांचं मिश्रण, ते आपल्याला जीवनाच्या समग्रतेची आठवण करून देतं. खरी भक्ती ही केवळ बाह्य कर्मकांडात नाही, तर त्या आतल्या समर्पणात आणि न मम वृत्तीत आहे.
बरोबर.
त्या कथेतला शेवटचा विचार पुन्हा तेच सांगतो की खरा बदल हा आतून होतो.
या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय. आजच्या जगात, म्हणजे या धावपळीच्या भौतिक जगात, संपूर्ण समर्पण किंवा खरी भक्ती याचा व्यावहारिक अर्थ काय असू शकतो? आणि या मंत्राच्या तत्वज्ञानातून जी आंतरिक शांतता मिळते, जी न मम वृत्ती येते, ती आपल्याला रोजच्या जीवनातली आव्हानं, ताणतणाव यांना सामोरं जायला कशी मदत करू शकेल, यावर खरंच विचार करायला जागा आहे.